जय शिवराय. माझं गडप्रेम या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत रायगड जिल्ह्यातील चांभारगड किल्ला व उर्फ महेंद्रगड किल्ल्यावर आलेलो आहोत. इथून जाण्यासाठी, गडावर जाण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग बनवलेला आहे. या पायरीच्या मार्गाने आता आपण वरती जाऊन आपल्याला वरती गेल्यावर बजरंगबलीचं मंदिर दिसतं. मंदिराच्या बाजूने एक रस्ता जातो, आपल्याला गडाच्या पठारावर घेऊन जातो. पुढे गेल्यावर आपल्याला एक डाव्या साईडला व एक सरळ रस्ता जातो. आपण आता डाव्या साईडला जाऊन बघणार आहोत या साईडला काय बघण्यासारखं. पुढं आल्यानंतर आपल्याला आजूबाजूचा परिसर व मुंबई गोवा महामार्ग बघायला मिळतो इथून. समोर दिसत तिथं वरती आपल्याला जायचे आता. पुढे गेल्यानंतर एक गुहा लागते. व खाली रस्ता जातो, हा आपल्याला गडाच्या दिशेने घेऊन जातो. या रस्त्याने आता आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला कातळी कोरीव पायऱ्या दिसतात. या पायऱ्याने आपण आता वरती जाणार आहोत.
जरा पुढं वर चढून आल्यानंतर आपल्याला खांब टाकं लागतं. खांब टाकीच्या वरती आल्यानंतर परत आपल्या पाण्याचं टाकं लागतं. पाण्याच्या टाक्याच्या वरती आल्यानंतर आपल्याला बुरुज व महादरवाजा बघायला मिळतो. थोडेफार अवशेष बाकी आहेत त्याच्यावर आता बुरुजाचे. वरती बालेकिल्ल्यावर आल्यावर आपल्याला थोडे वाड्यांचे अवशेष बघायला मिळतात. या किल्ल्यावरून आपल्याला सोनगड, रायगड, प्रतापगड व कांगोरी किल्ला बघण्यास मिळतो.